Saptashrungi hospital and paralysis centre. तज्ज्ञ डॉक्टर प्रभाकर खर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पॅरालिसिस, मणक्यांचे आजार, गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, मायग्रेन, ॲलर्जी आणि सर्दीवर खात्रीशीर उपचार, तेही एकाच छताखाली आणि योग्य दरात. इथं उपलब्ध आहे acupuncture, physiotherapy, panchakarma, massage, steam bath, tub bath, digital X-ray आणि अत्याधुनिक पॅथॉलॉजी लॅब. त्यासोबतच निसर्गरम्य वातावरण, आरामदायी रूम्स, कॅन्टीन आणि प्रशिक्षित स्टाफ. आजच संपर्क साधा. ठिकाण मुक्ताई मंदिराजवळ, रायते वाघापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9657230023. राहुरीतील श्री बुवा सिद्धदेव महाराज यांच्या श्री क्षेत्र नाथ जागृती यात्रेचा शुभारंभ आज सकाळी 11 वाजता अवघडपीर सतनाथजी महाराज यांच्या हस्ते महाआरतीनं झाला. यावेळी श्री योगी सेवक नाथजी महाराज, महंत दिगंबर गिरीजी महाराज यांची प्रमुख उपस्थिती होती. नाथ परंपरेच्या जागृतीचा संदेश देत सामाजिक एकोप्याचं महत्त्व महाआरतीनंतर अवघडपीर सतनाथजी महाराज यांनी अधोरेखित केलंय. नाथ जागृती यात्रेच्या निमित्तानं मोठ्या प्रमाणावर भाविक सहभागी झाले. या कार्यक्रमाला माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, युवा नेते अक्षय कर्डिले, नूतन नगराध्यक्ष भाऊसाहेब मोरे, सुनील पवार यांच्यासह सकल हिंदू समाजाचे भाविक मोठ्या संख्येनं हजर होते. माजी मंत्री तनपुरे यांनी यात्रेला शुभेच्छा देत सर्व महंतांचं स्वागत केलं. श्री बुवा सिद्धदेव महाराज यांच्या आशीर्वादानं यात्रेला सुरुवात झाली असून 11 ते 13 जानेवारी कालावधीत ही यात्रा होणार आहे. सर्व भाविकांनी मोठ्या संख्येनं यात्रेत सहभागी व्हावं असं आवाहन युवा नेते अक्षय कर्डिले यांनी केलंय.
आज आपला जी नाथ जागृती यात्रा आहे, हे आपलं दुसरं वर्ष पर्व या वक्फ बोर्डाच्या विरोधात आपल्याला जायचं आहे. जिकडे आपले हिंदुत्वाचं जिकडं अतिक्रमण केलं ते आपल्याला हटवायचं आहे. त्याच्यामुळे हे आपण सगळे हिंदू धर्म, सगळे हिंदू जेवढे पण आपले जागृत करता येईल तेवढे आपण जागृत करून आपण हा एकोप्याचं बळ आपण या वक्फ बोर्डाला आपण धडा शकू. आणि ही नाथ जागृती यात्रा जोपर्यंत आपले जिकडे हिंदू धर्माचे आपले जे देवालय आहे ते जोपर्यंत आपल्या ताब्यात नाही तोपर्यंत वक्फ बोर्डाच्या खिलाफ आपण जायचा प्रयत्न करू आणि जाऊ. इथं मी या नाथचरणी मी प्रार्थना करतो.
नाथ जागृती यात्रेच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणावर भाविक भक्त या ठिकाणी उपस्थित आहेत. ही जागृती नैतिकता उपलब्ध करून देणारी आहे. सामाजिकता आणि आध्यात्मिकतेमधून सलोख्यातून आपल्याला संपूर्ण मानव जीवनाचं यथोचित हित साधायचं आहे. याच उद्देशाने ही संपूर्ण यात्रा सफल आणि संपूर्ण व्हावी यासाठी नवनाथ 84 सिद्धांच्या चरणी प्रार्थना करतो आणि या यात्रेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा व्यक्त करतो.
राहुरी वासियांचं श्रद्धास्थान श्री बुवा सिद्धदेव महाराज यांच्या.
आरती करून आज नवनाथ यात्रेचं, नाथांच्या यात्रेचं या ठिकाणी सुरुवात होत आहे. राहुरी शहरात आलेल्या या सर्व थोर महंत स्वामींचं मी या ठिकाणी स्वागत करतो. त्यांचे आम्ही सर्वांनी आशीर्वाद आता घेतलेले आहेत आणि आज मोठ्या उत्साहामध्ये ही यात्रेला इथून सुरुवात होत आहे. मी सर्व राहुरी शहरवासियांतर्फे आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि ही यात्रा मोठ्या उत्साहात पार पडेल अशी शुभेच्छा देतो.
आज आपल्या राहुरी शहराचे मालक श्री बुवासिद्ध बाबा यांच्या आशीर्वादाने आणि महाआरती करून आज आपण नवनाथ जागृत यात्रेला सुरुवात करत आहोत. यासाठी सर्व महंत महाराज मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेत. प्रथमतः राहुरी शहरामध्ये आपण आलात, आपल्या सर्वांचं मी मनापासून सर्वच सकल हिंदू समाज व नवनाथ भक्तांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. अतिशय उत्साहात आणि आनंदात आजचं हा कार्यक्रम संपन्न होतोय. श्री क्षेत्र गोरक्षनाथ ते श्री क्षेत्र मढी काळींबा या ठिकाणी 3 दिवस 11 तारखेपासून 13 तारखेपर्यंत आपली ही यात्रा चालणार आहे. आपण सर्वांनी जास्तीत जास्त मोठ्या संख्येने याच्यामध्ये सहभाग घ्यावा अशी मी नम्र विनंती करतो, कारण की आपल्याला आपले ज्या नवनाथांच्या मंदिरावरती जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण आपल्याला काढायचंय. जे आपल्या धर्माचे लोकांचं धर्मांतर करतायत ते आपल्याला रोखायचंय आणि वक्फ बोर्डला आपल्याला सर्वांना एकत्र येऊन धडा शिकवायचा आहे. त्यासाठी आपण सर्वांनी जागृत होणं, यामध्ये सहभागी होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने याच्यामध्ये सहभाग व्हावा एवढी विनंती करतो. आपल्याला सर्वांनाच या यात्रेच्या निमित्तानं मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सकाळी 9 वाजता महाआरतीनंतर ही यात्रा श्री बुवासिद्धदेव मंदिरातून निघाली. छत्रपती शिवाजी महाराज चौक, शनी चौक, पृथ्वी कॉर्नर, शुक्लेश्वर चौक, कानिफनाथ चौक, खंडोबा मंदिर असा मार्ग पार करत पुढे गोरक्षनाथगड, मांजरसुंबागड, जेऊर येथे मुक्काम आणि 12 तारखेला कोल्हार मिरी येथे मुक्काम, तर 13 तारखेला तिसगाव मढी मच्छिंद्रनाथ गड येथे यात्रेचा समारोप होणार आहे. या यात्रेचं आयोजन सकल हिंदू समाज राहुरी यांच्या वतीनं केलं गेलंय. कार्यक्रमादरम्यान पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवला गेलाय. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.